आमदार किरण सरनाईक आज या ठिकाणी मंत्रालयामध्ये माझ्यासोबत पुंडलिकरावजी रहाटे काका, जामनिक सर, निखंड सर, आम्ही सर्वजण ज्या महाआक्रोश आंदोलन अमरावतीला सुरू आहे त्या आंदोलनाचे अनेक विषय आहेत. जसं अघोषित शाळेला वेतनानुदान मिळालं पाहिजे, त्रुटी पूर्तता केलेल्या शाळेला वेतनानुदान मिळालं पाहिजे, आणखी ज्या अनेक दिवसापासून टप्पा वाढ जी मिळालेली नाही त्या प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयातील शाळेला देखील टप्पा वाढ मिळाली पाहिजे. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झालेली आहे ती पटसंख्या 23-24मध्ये लवचिक करून, शिथिल करून त्यांना देखील या ठिकाणी वेतनानुदान मिळालं पाहिजे. अशा प्रकारचं प्रश्न आम्ही सन्माननीय शिक्षण मंत्र्यांचे खाजगी सचिव श्री मंगेशजी शिंदे, वित्तमंत्री श्री गजानन पाटील, वित्तमंत्र्यांचे खाजगी सचिव सन्माननीय गजानन पाटील यांची भेट घेतली. त्यांनी दोघांनाही सांगितले की हा विषय तुमचा कॅबिनेटमध्ये येणार आहे. या उद्याच्या होणाऱ्या कॅबिनेटमध्ये नाही, परंतु पुढच्या आठवड्यात येईल आणि निश्चित रूपानं सकारात्मक दिलासादायक निर्णय शासनाच्या तर्फे या सर्वांना मिळणार आहे. आणि अनेक समस्या बऱ्याच दिवसाच्या ज्या प्रलंबित आहेत त्या कुठं ना कुठं मार्गी लागण्याचं आश्वासन या दोघांनी आम्हाला दिलेलं आहे. सन्माननीय राज्याचे शिक्षण मंत्री आज त्यांची जिल्हा नियोजनची मिटिंग असल्यामुळे त्यांची भेट काही होऊ शकली नाही. उद्या देखील त्यांची भेट घेऊन कुठंतरी या प्रश्नावरती चर्चा करून कॅबिनेटमध्ये हा विषय आला पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.